प्रहार जनशक्ती पक्षाचे तेल्हारा तालुका युवक संघटक गौरव पाटील अरबट यांच्या कार्याची घेतली दखल. तेल्हारा पंचायत समिती अंतर्गत येणारे ग्राम अडसूळ येथील ग्रामपंचायतीचा कारभार ढेपाळला असून गावातील महादेव वानखडे यांच्या लगतच्या घरात गटारीचं दुर्गंधी मुक्त पाणी आलं असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे. गटाराचं सांडपाणी बाजारात जाणाऱ्या मुख्य रस्त्यांवर पसरल्यानं दुर्गंधी पसरली आहे. गावातील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दुर्गंधीचा त्रास होतोय. हा रस्ता गजबजलेला असून कायम वर्दळ असते. येथील नागरिक दुर्गंधीला वैतागले. सध्या पावसाळा तोंडावर असल्यानं मलेरिया, थंडी, ताप व डायरिया सारख्या साथीच्या रोगांची वाढ मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोटरसायकलवरून प्रवास करणाऱ्या दुचाकी स्वारास पण पाण्यातून मार्ग काढत असतानाही दुर्गंधीयुक्त पाणी अंगावर येत आहे. गावातील लगतचे गाव जोडलेलं असून नेहमी अडसूळ गावात लोकांची वर्दळ असते, त्यामुळं त्यांना सुद्धा नाहक दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतोय. सोबतच्या गावातील नाल्याचं बांधकाम करण्यात यावं हे निवेदन 23/5/2025ला प्रहार युवक संघटक गौरव पाटील अरबट यांनी पंचायत समितीत दिला असता त्यावर ग्रामपंचायतीनं या निवेदनाची दखल घेतली आहे. या कामाला नाली व साफसफाई काम करण्यास सुरुवात झाली आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखडे, अकोला.